Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारीसाठी gopichand padalkar यांना ही आता जाहीर झाली आहे. धनगर समाजाचे नेते jaysingh shende आणि माजी आमदार prakash shendge हे गोपीचंद पडळकरांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करणार आहेत. सांगलीत भाजप स्वाभिमानी आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी आणि लक्षवेधी लढत होणार आहे. यापूर्वी आर एस एसचं काम करत होतो हे मी मान्य करतो, पण मी आता भाजप सोडली आहे, त्यामुळे त्यांच्याशी संबंधित सर्व संघटनांशी आता माझा संबंध राहिला नाहीये, असंही पडळकर यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान सांगलीत आता तिरंगी लढत होणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं अखेर gopichand padalkar यांना उमेदवारी दिलेली आहे. gopichand padalkar यांच्या उमेदवारीमुळे विशाल पाटील जे काँग्रेस आघाडीचे उमेदवार असणार आहेत आणि भाजपकडनं असणारे संजय पाटील यांच्या समोर तगडं आव्हान उभं टाकलंय. राजेंद्र कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राजेंद्र, पडळकरांच्या उमेदवारीनं फार मोठा धोका निर्माण झालाय, पण रंगत वाढली आहे, काय सांगाल?
हो, नक्कीच. अखेर धनगर समाजाचे नेते आणि भाजपचे बंडखोर नेते gopichand padalkar यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे आणि त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळं नक्कीच भाजपच्या असणाऱ्या संजय काका यांच्या समोर मोठं आव्हान या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
नक्कीच राजेंद्र, या सगळ्याच्या निमित्तानं जरी ही निवडणूक सांगलीपुरती मर्यादित असली तरी वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात याचा फायदा होणार आहे आणि कदाचित समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे का, काय सांगाल?
हो, नक्कीच. एकतर gopichand padalkar यांची जी पार्श्वभूमी बघितली तर सोलापूर असून दे किंवा माढा असून दे किंवा इतर जिल्ह्यांमध्ये मोठं त्यांच्या पाठीमागं पाठबळ आहे. त्यामुळं नक्कीच gopichand padalkar यांनी बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश केल्यामुळं बहुजन वंचित आघाडीला कुठेतरी फायदा होणार आहे. त्यामुळं सांगलीची निवडणूक रंगतदार होणारच आहे. आता सांगलीची निवडणूक ही तिरंगी होणार आहे.
नक्की, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.